मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत आता महाराष्ट्र सरकार एक नवीन योजना सुरू करणार आहे. यामध्ये महिलांना चाळीस ते पन्नास हजार रुपये कर्ज मिळणार आहे. त्याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी स्पष्टीकरण दिले आहे. आजच्या परिस्थितीत एक हजार पाचशे रुपये दर महिन्याला मासिक म्हणजे महिलांना मिळतात, त्यामुळे त्यांना कोणतेही पात्र आहे त्यासाठी हा सन्मान निधी तर त्यांचं मंथली इन्कम मासिक उत्पन्न असंही बोलले तर चुकीचे ठरणार नाही. परंतु या मिळणाऱ्या उत्पन्नाचा व्यवसाय करण्यासाठी वापर करता आला तर आणखीन आर्थिक फायदा होऊ शकतो. त्यामुळेच महाराष्ट्र सरकार आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक लाडकी बहीण कर्ज योजना म्हणून सुरू करण्याचा विचार करत आहे विचार करत आहे. नेमकं काय आहे आणि अजित पवार याबद्दल काय म्हणले तर तेच आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
विरोधक पसरवतात. लाडकी बहीण आम्ही दर महिन्याला तुम्हाला दीड हजार रुपये देतो. त्याच्यामध्ये मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुमचे जे लाभार्थी माझ्या लाडक्या बहिणी त्या योजनेमध्ये बसतात त्यांना ही योजना कदापि आम्ही बंद करणार नाही. ते आमच्या लाडक्या बहिणींच्या करताय, तुम्हाला त्याच्यातनं मदत होते. उलट आम्ही त्याच्यात नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आणलेल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकेशी पण मी बोलीन, काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं. महाराष्ट्रात काही बहिणींनी केलंय. मला माझ्या नांदेडच्या, मला माझ्या या चव्हाणवाडीच्या परिसरातल्या बहिणींना सांगायचं आहे, तुम्ही पण त्या गोष्टीचा विचार करा. मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, आमदारांना, माजी आमदारांना, पदाधिकाऱ्यांना, माझ्या महिला भगिनींना पण सांगणार आहे की ती कशी योजना आहे. शेवटी किती सांगून प्रश्न सुटत नाही, त्याकरता काही कार्यक्रम द्यावा लागतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम आम्ही लोकांनी दिलेला आहे. त्याचं स्वागत करून आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे.
तर बाकी काय पुढं अपडेट राहते त्यासाठी जाणून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.